नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या Tkinter विंडोमध्ये एक बटन ॲड करणार आहोत. या बटनवर क्लिक केल्यानंतर एक मेसेज प्रिंट होईल. चला तर स्टार्ट करूया. Tkinter library import करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला एक फंक्शन क्रिएट करायचं आहे. फंक्शनचं नेम आहे से हॅलो. ठीक आहे, आणि इथे आपल्याला प्रिंट फंक्शन यूज करून एक मेसेज प्रिंट करायचा आहे. तर तुम्हाला हवा तो मेसेज तुम्ही प्रिंट करू शकता. मी हॅलो वर्ड घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला Tkinter window create करायची आहे. Root is equal to tk घ्यायचं आहे, म्हणजे आपली विंडो क्रिएट होते. या विंडोमध्ये आपल्याला एक बटन विजेट्स घ्यायचं आहे. बटन त्यामध्ये रूटला पास करायचं म्हणजे तुमच्या विंडोला. त्यानंतर एक टेक्स्ट घ्यायचं आहे. टेक्स्ट is equal to तुम्हाला हवं ते टेक्स्ट तुम्ही पास करू शकता तुमच्या बटनला. सो मी इथे घेते क्लिक here text. त्यानंतर ॲड करणार आहोत आपण कमांड. ठीक आहे, से हॅलो या फंक्शनला आपण या कमांडला पास करणार आहोत. त्यानंतर तुमच्या बटनला पॅक करून घ्यायचं आहे, म्हणून पॅक मेथड यूज केली. त्याला pad is equal to 20 value pass केली. यानंतर root is equal to main loop means तुम्ही मेन फंक्शनला कॉल करताय, मेन लूपला कॉल करताय आणि रन करा. विंडो क्रिएट झाली. बटनवर क्लिक केल्यानंतर मेसेज प्रिंट होतो आहे. खाली पहा टर्मिनलमध्ये आउटपुटमध्ये दिसते तुम्हाला. जितके वेळेस हॅलो वर्ड मी क्लिक केलं, क्लिक हेअरवर हॅलो वर्ड प्रिंट झालं. Thank you so much.